Sanej Ayurvedic food supplement and medicine. गवळी समाज बांधवांचा विदयार्थी गुणगौरव सोहळा उत्साहात, खवली गावात समाज बांधवांचे एकीचं दर्शन. यादव दाभोळी गवळी समाज खालापूर, सुधागड, रोहा, पेण या तालुक्यातील समाजातील दहावी व बारावीतील उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी वर्गाचा गुणगौरव सन्मान सोहळा सुधागड तालुक्यातील खवली या गावात उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी मोठ्या प्रमाणात समाज बांधव, बंधू भगिनीसह विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी खऱ्या अर्थानं समाजासाठी अनेक अडचणींवर मात करत समाजासाठी योगदान देणाऱ्या नारायण बाबाजी चोगले यांचा मानचिन्ह देऊन विशेष सन्मान केला व सुधागड तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळवणारे अथर्व उमेश साखरे यांचा सन्मान केला. यावेळी मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते. यावेळी गुणगौरव सोहळ्याला प्रमुख पाहुणे नारायण चोगले, प्रभाकर जळगावकर, सुभाष तटकरे, विजय साखरले, संजय करंजकर, प्रशांत गोपाळे, नितीन चोगले, गणेश घाटवळ, रुपम बांडागळे, अतुल मिरगळ, राहुल नटे, गजेंद्र धुमाळ, सुधाकर साखरले, सुधी सुधीर साखरले यासह खवली ग्रामस्थ दिनेश चिले, मंगेश तळकर, अमित घाटवळ, प्रीतम लाड, संतोष घाटवळ, हरिश्चंद्र चिले, गजानन लाड, राजेंद्र तळकर, काशीनाथ चोगले, दीपक चिले, वैभव चिले, संदेश केदारी, संजय चोगले, विनायक तळकर, गणेश किळंजे, उल्हास केदारी, अनिश दर्गे, जयेश चोगले, विश्वनाथ नटे, भावेश घोटवळ, बंधू चिले, आयुष डिगे, संस्कार बांडागळे, वरणकर, सुनील चित्ते, विलास चिले, मानव महाडिक, राकेश तळकर, योगेश तळकर, नंदन साबळे, मोरेश्वर तटकरे, रुपेश किळंजे व महिला मंडळ आणि सर्व ग्रामस्थ खवली उपस्थित होते. गवळी समाजाला एकत्र आणण्यासाठी तरुणांनी प्रीमियर लीग सुरू केली आणि त्याच देणगीमधून उरलेल्या रकमेतून गवळी समाजातील गुणवंत व यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा सुरू करून समाज एक छत्राखाली आणण्याचं काम सुरू केले. तिसऱ्या वर्षीचा सोहळा खवली इथं घेण्यात आला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी आयोजक राकेश गायकर, अरविंद मिरगळ, रोहिदास तांबडे, मनोज वाजे, प्रितेश तटकरे, राज किलंजे, संजय हेलडे, सिद्धार्थ चिले, प्रशांत खेडकर, रतीश महाडिक, संदेश कासार, जितेश तांबडे, प्रसाद तांबडे या सर्व समाज बांधव निस्वार्थीपणे मेहनत घेतली आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यशस्वी केला.
पासून नव्हे तर नववीपासून मी करीत आहे.
यावेळी खवली ग्रामस्थांनी आलेल्या सर्व समाज बांधवांचा सन्मान करून उत्तम भोजनाची व्यवस्था केली होती.
आणि अभ्यासाची सुरुवात करताना फक्त एकट्याच हे नसून म्हणजे का सहयोग नसून वडिलांचं खूप मार्गदर्शन आणि वडिलांचं मा, मा म्हणजे मार्गदर्शन आणि सतत प्रेरणा प्रेरणा त्या त्यामुळे आज याच्यावरती म्हणजे मी पंच्याण्णव टक्के मिळू शकलो आणि शाळेमध्ये प्र प्रथम क्रमांक मिळू शकलो.
Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.